धारणी नगर पंचायत क्षेत्रातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रभाग क्रमांक 6 मध्ये एका घरात खाटेवर झोपलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळला. धारणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून तपास सुरू केलाय. मृत्यूचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे.
धारणी नगर पंचायत कार्यालयाअंतर्गत प्रभाग क्रमांक 6 मध्ये सकाळी एक दुःखद घटना घडली. जुन्या कॉलेजजवळ एका घरात खाटेवर झोपलेल्या अवस्थेत एका महिलेचा मृतदेह आढळून आला. ही महिला मूळची धारणीची असून लग्नानंतर ती मध्य प्रदेशातील पिपलिया प्रीतमपूर येथे राहत होती. राखी पौर्णिमेसाठी ती आपल्या मुलासोबत धारणी येथे आली होती. या घटनेची माहिती मिळताच धारणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार Avtar Singh Chavan, PSI Satish Zalte, ASI Kasdekar, ASI Jambu आणि महिला पोलिसांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू आहे. हा मृत्यू नैसर्गिक आहे की घातपात याबद्दल कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत.
तर धारणीतील या घटनेचा पोलीस तपास सुरू आहे. या संबंधित अधिक तपशील पोलीस तपासानंतर समोर येतील.